बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असून अनेक ओढे, नद्या ओसंडून वाहत आहेत. चिखली तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली असून हजारो हेक्टर पिकं पाण्याखाली आली आहेत. अनेक ठिकाणी रस्ते आणि पुलावरून पाणी वाहत असल्यानं ग्रामीण भागातला काही गावांचा संपर्क तुटला आहे. गडचिरोलीमध्ये पावसानं पुन्हा दमदार हजेरी लावली. भामरागड तालुक्यातल्या पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं भामरागड तालुक्याचा संपर्क तुटला आहे. बीड जिल्ह्यात गेल्या पाच दिवसापासून पावसाची जोरदार हजेरी असल्यानं नदी नाल्यांसह तलाव भरगच्च भरले आहेत. नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे सोयाबीनसह शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जालन्यात मुसळधार पावसामुळे अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील चार उच्च पातळी बंधाऱ्यांचे आठ दरवाजे उघडले असून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मुसळधार पावसामुळे कुंडलिका नदीसोबतच सीना नदीलाही पूर आलाय. परभणी जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती कायम आहे. काही ठिकाणी पुराचं पाणी ओसरत आहे. परभणी जिल्ह्यातील येलदरी धरणाचे आठ दरवाजे उघडले आहेत. सध्या पूर्णा नदीपात्रात चौसष्ट हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं पूर्णा नदीच्या पाण्यात वाढ होत आहे. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती कायम आहे. रावण आणि हुस्नान गावात सैन्य दलाची तुकडी मदत आणि बचाव कार्य करत आहे. हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणावर पाऊस झालाय. अनेक गावांमध्ये इथे पूर परिस्थिती आहे. वाशिम जिल्ह्यातल्या पेन टाकळी प्रकल्प सत्याऐंशी टक्के भरलाय. प्रकल्पाचे नऊ दरवाजे उघडण्यात आलेत. त्यातून सोळा हजार पाचशे तेहतीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे पैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. हतनूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे तापी नदीची पातळी वाढली. यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा आणि सारंगखेडा बॅरेजमधूनही पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येणार आहे. प्रशासनानं तापी नदीच्या काठावर असलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. नदीपात्रात न जाण्याचं आवाहन केलंय. येत्या चोवीस तासात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे, सातारा, रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पालघर, सिंधुदुर्ग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. या काळात समुद्र खवळलेला असेल, त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत.